जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मराठा आरक्षण संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणासाठी बसले होते. सरसकट मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली पाहिजे या रास्त मागणीसाठी जरांगे पाटील गेल्या सहा दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसले होते. प्रसंगी सरकारनं या आंदोलनाची दखल घेऊन मंत्री असलेले शंभूराज देसाई आणि इतर आमदार खासदार यांच्यासोबत जरांगे पाटलांची भेट घेतली आणि जरांगे पाटलांना एक महिन्याची मुदत मागितली. जरांगे पाटलांनी देखील एक महिन्याची मुदत सरकारला दिलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा आणि सध्या चर्चेचा विषय ठरला ते जरांगे पाटलांनी शंभूराजे देसाई यांच्याकडे परखडपणे मागणी केली की माझ्या नावावरती शंभर कोटीची मागणी सरकारला कुणी केली होती किंवा माझं नाव घेऊन सरकारकडं कामे कुणी घेतली, कॉन्ट्रॅक्ट कुणी घेतली आणि शंभर कोटी कुणी घेतले, अशा प्रकारची विनंती जरांगे पाटलांनी सरकारला केलेली आहे. आणि याच्या पाठीमागे जरांगे पाटलाच्या नावावर ज्यांनी पैसे खाल्ले त्यांची चौकशी होईल का, अशा प्रकारची मागणी जरांगे पाटलांनी केल्यामुळं खरंच जरांगे पाटील यांच्या नावावर सरकारकडून शंभर कोटी कुणी घेतले किंवा कॉन्ट्रॅक्ट कुणी घेतली अशा प्रकारचा प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडलेला आहे. मित्रांनो, जरांगे पाटलाच्या नावावरती अशा अनेक प्रकारच्या खेळी कोण खेळतंय याची उत्तरं शोधणं गरजेचं आहे. कारण मनोज जरांगे पाटील हे निस्वार्थी व्यक्तिमत्व आहे आणि या निस्वार्थी व्यक्तिमत्वाच्या पाठीमागून स्वतःचा स्वार्थ नेमकं कोण शोधतंय, कोण साधतंय हे देखील समाजासमोर येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणूनच जरांगे पाटलांनी सरकारकडे मागणी केली आहे की माझ्या नावाचा वापर करून जर सरकारकडं अशा कोणी पैशाची मागणी करत असेल तर ते समाज माध्यमाच्या माध्यमातून समाजासमोर यायला हवी, अशी मागणी जरांगे पाटलांनी केलेली आहे. मित्रांनो, जरांगे पाटील हे निस्वार्थ व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे आपण देखील त्यांना पाठिंबा देतोय. परंतु याच्या पाठीमागून स्वतः मलई मारणारे कोण आहेत हे देखील मराठा समाजासमोर येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नोंदवा.